आज या मुंबई शहरावर जे अरिष्ट आलेलं आहे, या खऱ्या समस्येपासून मुंबईकरांना, महाराष्ट्राला भटकवण्याचं काम उबाठा सेना करते. बोलायचं वेगळं आणि मनामध्ये कट कारस्थान वेगळं. मुंबई कोणाच्या घशात जाते म्हणून विकासकांची नावं घ्यायची, पण खऱ्या अर्थाने मुंबई आणि MMR रिजनमध्ये काय चाललंय? त्या उरणमध्ये क्रूर हत्या केलेली आमची बहीण शिंदेताई आणि इकडे आमचा हिंदुत्ववादी कार्यकर्ता धारावीतला अरविंद. कोण आहेत आरोपी यामध्ये? तुम्ही आम्हाला प्रश्न विचारता म्हणून संजय राऊत उत्तर द्या. यातले आरोपी कोण आहेत? त्या शिंदेताईंच्या इथे कोणतरी दाऊद शेख आहे. त्या शिंदेताईंना कोणतरी दाऊद शेख मारतोय. ते हिंदुत्ववादी कार्यकर्ता अरविंद याला कोणतरी जुमन, रफिक, अल्लू हा मारतो. ही नावं काय आहेत? कोणाच्या जीवावर आहेत? यांना एवढा कॉन्फिडन्स कुठून आला? उबाठा सेना आणि ही जी हिरवी पिलावळ आहे, हे एकमेकाला पूरक आहे. यांची आघाडी आहे. या मुंबईला गिळंकृत करण्याची आघाडी आहे. हिरव्या पिल्लावळीनं मुंबईला गिळंकृत करावं म्हणून ही हिरवी पिलावळ आणि उबाठा सेना यांनी मिळून अल्लाउद्दीन खिलजीचा समारोह करायचा ठरवलाय. मग हिंदुत्वासाठी आम्ही उभे राहणार. मताची आम्हाला चिंता नाही. मुंबई ह्या हिरवी पिलावळीच्या घशात आम्ही घालू देणार नाही. महायुती म्हणून उभे राहूच.